पळसे शिवारात बिबट्या जेरबंद, शिंदे पळसे परिसरातील रहिवाशांनी सोडला सुटकेचा निश्वास. नाशिक रोड देवळाली कॅम्प दारणा काठच्या पूर्वेला असलेल्या शिंदे पळसे परिसरात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकाने सापळ्यात पकडण्यात यश मिळवले आहे. पळसे गट नंबर पाचशे पंच्याण्णव येथील शेतकरी विनोद बबनराव जाधव यांच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात आज पहाटे सुमारे तीन ते चार वर्षांचा बिबट्या जेरबंद झाला. गेल्या काही आठवड्यांपासून या भागात बिबट्याचे दर्शन वारंवार होत होते. परिणामी शेतकरी, महिला व विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान परिसरातील काही जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा देखील बिबट्याने फडशा पाडला होता. शिंदे पळसे मळे परिसरात बिबट्याचे वावराचे ठसे वारंवार दिसत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड दहशत पसरली होती. गावकऱ्यांनी वारंवार वन विभागाकडे तक्रारी नोंदविल्यानंतर अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक अनिल अहिरराव यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी करून गट नंबर पाचशे पंच्याण्णव येथे पिंजरा लावला होता. सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास पिंजऱ्यातून बिबट्याच्या डरकाळ्यांचे आवाज ऐकू येऊ लागलेत. लगेचच गावकऱ्यांनी धाव घेत घटनास्थळी पोहोचलेत आणि बिबट्या अखेर सापळ्यात अडकला असल्याचं स्पष्ट झालंय. पिंजऱ्यात पकडलेल्या बिबट्याला परिक्षेत्र अधिकारी सुमिता निर्मळ, अनिल अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, सोमनाथ निंबेकर यांनी पिंजरा म्हसरूळ येथील वन्यप्राणी उपचार केंद्रात सुरक्षितपणे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान गेल्या वर्षभरात शिंदे आणि पळसे पंचक्रोशीत अनेक जनावरं ठार झालेत. वारंवार शेतकरी नागरिकांना बिबट्याचे दर्शन होत होते. त्यामुळे या भागात कायमस्वरूपी पिंजरे वाढविणे, रात्रीच्या वेळी गस्त वाढविणे आणि जनजागृती मोहीम राबविणे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली आहे. शिंदे व पळसे गाव येथील नागरिकांनी सांगितले की बिबट्याचा बंदोबस्त झाल्याने गावात आता थोडा दिलासा मिळाला असला तरी ही समस्या कायमची सुटली नाही. परिसर बागायती असल्याने बिबट्यांचे वास्तव्य वारंवार दिसते, म्हणून अतिरिक्त पिंजरे आणि रात्री गस्त अत्यावश्यक आहे. वन विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की बिबट्या पकडला गेला असला तरी अजून इतर बिबट्यांचा वावर असू शकतो. त्यामुळे रात्री उशिरा बाहेर न पडणे, एकटे फिरू नये व जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.